हाय, नमस्कार नमस्कार everybody. How are you? How do you do? I am fine everybody. लोक मला भरपूर नावं ठेवतात, तर ठेवू द्या, नावं ठेवलेलं चांगलं असतं. ती एक म्हण पण आहे बघा, निंदकाचं घर शेजारी असावं, कारण जेवढी निंदा होईन तेवढं चांगलं होतं. तसाच काय प्रकार माझ्याबरोबर पण घडलेला आहे. तर आमच्या जाऊबाईचं काम तिकडलं पूर्ण झालेलं आहे त्यांच्या घराचं. त्या आल्या होत्या संडास बाथरूमसाठी, म्हणजे संडास बाथरूम बनवायसाठी. पण त्याच्या निमित्तानं त्यांना वटा करून घेतला. वटा झाल्यानंतर त्यांना कडनं कंपाऊंड घेतलं, विट विटाचं, म्हणजे पूर्ण बांधकामच केलं, प्लास्टर केलं. मग असं वाटायला लागलं की नाही का लोक येत्याल, बिवडे शिवडे येऊन कोणी पण तिथं सावलीला झोपणार हे ते, मग लय राडा घाण घुण होणार. मग त्यासाठी परत त्यांना वरनं ते लोखंडी गिरील केलं. झालं आता त्यांच्या काय ब पहिल्या मटेरियलचं वाटोळं झालं, पण दुसरं त्यांना मटेरियल आणला. मग दुसऱ्या मटेरियलमध्ये त्यांचं एकदम फंटॅस्टिक काम असं झालेलं आहे. मग आता त्यांचं काम पूर्ण झाल्यावर मग आता तिथं कडी कुलूप लावलंय. मग चला म्हणलं त्यांच्या नादावादा म्हणलं आपल्याला पण आपण काम करून घ्यावं. त्यांच्याकडे थोडी डस्ट राहिली होती, तर ती डस्ट आणून मी एक पायरी करून घेतली. आणि काय म्हणतात ते धुणं धुवायला दगड पण करून घेतला. आता मेन मुद्द्यावरच येऊ डायरेक्ट. तर हे बघा, काल त्यांचं दरवाजाचं सामान आणायच्या टायमाला मी पण माझ्यासाठी आणलं, स्टील आणलंय. आता स्टील आहे का लोखंड आहे मला काय माहीत नाही, पण सेफ्टी डोअर मी पण करून घ्यायला लागली आहे. तर त्यांना इथं दरवाजाचं माप ही घेऊन का नाही ते आता त्यांना ते चौकट बनवायला लागलं. ते बघू आता कसा दरवाजा बनवतात हळूहळू. असं तर काय मी गेली नसती आणि कारभारीला तर काय तेवढी काळजी नसती. मग चला म्हणलं कशाच्या तर निमित्तानं होईल म्हणलं आपलं, कारण एकटीच असते ना मी, आणि लेकरं पण उठून बाहेर येतात रात्रीचं लघवीला हे ती सण्या तर आला तर दरवाजा पण रिटर्न लावत नाही काय नाही. आणि बाहेरून जरा कधी कुणी दारू वाजवलं ही ती भीती पण वाटायची, दारू उघडू का नको, खिडकीतनं तेवढं काय दिसत नव्हतं. मग आता आपल्याला पण तसलं कंपाऊंड करून घ्यावं म्हणते या. पण आता सध्या कसं आहे जरा हाय तारंबळ, माझं काय तेवढा इन्कम येत नाही लोकांना खच्चीकरण केल्यामुळं.
गरिबाच्या पोटावर पाय देणारे भरपूर जण असतात. त्यांना खच्चीकरण केलं म्हणून काय झालं, आपल्यात कष्ट करायचे पहिल्यापासून हिंमत होती. हे आता एक दोन चार वर्षामध्ये सोशल मीडियावर मी आलेले आहे. ह्याच्या अगोदर काय आपण इडभट्टी हिन तीन कसलं नको तसलं, अहो बालकामगार म्हणून सुद्धा काम कष्ट केलेलं आहे मी. त्याच्यामुळं कष्टाची काय मला भीती वाटत नाही. पण आता कसं आजारी असते, गळाटा होतो, लेकरं आता मोठी व्हायला लागली, त्यांच्या शिक्षणासाठी एका जाग्याला थांबावं म्हणलं. नशिबानं झालं घरदार, आपल्याला राहण्याची सोय ही झाली. कारभारी संग भांडण तंडण करून सांगून शिकवून कारभारी कामाला जायला लागलं तर कामाला म्हणजे जात होतं, कधीच नाही. मग घरी चोवीस तास तोंडासमोर असल्यावर त्यामुळं सारखं सारखं भांडण व्हायचं. म्या म्हणायचे माझं एवढं उडलं तेवढं उडलं, तुम्ही कामाला जात नाही, येईल तेवढं खाण्यावारी जातं. मग ह्याच्यावरून आमच्या दोघांची भांडणं व्हायची सारखी. मग शेवटी मी सोशल मीडियावर जास्त ॲक्टिव्ह राहायचंच बंद केलं. मग आता कारभारी जात्यात ह्याला गुजरात, गुजरातला भरून येतात, सोलापूरला खाली करायला जातात. ज्या टायमाला सोलापूरला जातात त्या टायमाला मग घरी येतात. मग तशी लेकरं मी आम्हीच घरी असतो, मग भीती वाटते. मग मी काय कुठं कामाला जात नाही. आता आमच्या गाव तर तुम्हाला माहितीच आहे, पार दु दुष्काळी गाव आहे. बायांना काय ठरलेल्या बायांनाच कामं असते ते, या काम करणाऱ्याला गडी माणसं काय कामाला कुठं जाणारे जात्यात, नाही जाणारे बसते ते कुठं तरी. आपल्या घरी आपल्या आपल्या स्वतःची काळजी स्वतःनच घेतलेली चांगली असते, बरोबर आहे का नाही? बाहेर लय ऊन लागायला लागलं. मग त्यासाठी कारभारीच्या मागं लागून लागून मी एक किचन वाटा पण पूर्ण करून घेतला. मला बरेच जण म्हणले की राधा पूर्ण घर दाखव, तुम्हाला दाखवते एकदा पूर्ण घर. आज काय लेकरं ही घरीच आहे ते. हा बघा छकुली इकडे त्यांचा चाललंय आराम. कावी बसली असान्या बसला त्या चुलते बसे. घरातलं सगळं काम हे आवरलंय. हा बघा काम आवरलंय. किचन वाटा करून घेतला. किचनला सगळं पैसे घालवले. मला मोबाईल घ्यायसाठी मी पैसे साचवत होते, पण त्याच पैशातून आपला किचन वाटा करून घेतला. किचन वाट्याचं झालं. आता बरेच जण मला म्हणत होते किचनला किती खर्च आला, तर किचनला खर्च का नाही, पहिला फोडून दुसरा बनवला. म्हणजे तुम्हाला सांगते हो का, हिथून जे हो का हिथून जे इकडं बनवला तिकडला पहिलाच आहे. आणि मांडणी त्याच्यामध्ये मांडणी तर सगळा मिळून का नाही वीस हजार रुपये फक्त किचनला आणि ह्याला गेलेले आहेत. आणि नळ नळाचं बाराशे रुपये वेगळंच. नळ बसून घेतला ना तिकडला काढून इकडं बसून घेतलेला, मग नळाचं वेगळंच. आणि किचन वाट्याचं वीस हजार रुपये. आणि परत आला आता होतं जवळ म्हणून, नाही तर मला मोबाईल घ्यायसाठी मी पैसे साठवत होते. आता इथं चाललंय ह्यांचं दरवाजा बनवायचं, बनवते त्यांना झाल्यावरच तुम्हाला दाखवलं. आता इथं पाईप एक जास्त आलाय वाटतं, एक्स्ट्रा आलाय. दरवाजासाठी का नाही पत्रा आणलाय. म्हणलं बनवूनच घेतलेला बरा, बिल्डिंगच्या दुकानातून घ्यायचा, परत तो घरी आणून लावायचा करायचा.
हॅलो.
काय ते हिथनं असं खाल्लं काय आणि असं खाल्लं काय, शेवटी तोंडातच जातंय, बरोबर आहे का नाही? मग म्हणलं तिथं जाऊन ही करण्यापेक्षा म्हणलं घरीच आणावं मटेरियल, डायरेक्ट इथल्या इथंच बसवायला येईल.
काय होतं तिथं लावा तिथं काय ते तेवढ्यात आपण आता सगळे
तुम्हाला दाखवल मी परत दरवाजा ही झाल्यावर. भाऊजी गेलं तर तिकडं लग्नाला, कुणाचं तर लगीन आहे वाटतं, लग्नाला गेलं.
कुठलं?
आम्ही आहे घरीच. सकाळी केला नाश्ता बिष्टा, धुणं धाणं झालं सगळं काम.
खची प्रत्येक पत्रा खचीच आहे ती.
एखाद्याचं एवढं पण खच्ची करून करू नका की माणसाला वाईट वाटन, <laughs> बरोबर आहे का नाही?
बघू आता बाहेर काम चालू आहे माझं बाहेर.
मला नाही तसं वाईट वाटत, कारण आता सवय पडून गेलेली आहे. एखाद्या माणसाला जर सवय नसली आणि त्याला जर रोज वरण भात खायला दिला
आता कसं कसं काय कसं काय घेतो करतो की येतो आता.
आणि त्यांना आवडतच नाही, पण दररोज दररोज जर त्यांना तेच दिलं खायला तर त्यांना सवय जर लागली तर परत काहीच वाटत नाही.
करतो.
त्याच्यामुळे मला पण वाईट वाटत नाही, कारण रोजच आपल्याला लोक बोलतात तर आपण रोजच वाईट वाटून घेऊन जमतच नाही, बरोबर आहे का नाही?
काय आता कुठलं येतं आता सध्या तर पॅक करतो केलं यार.
पण कधी कधी लय वाईट वाटल्यावर तोंड बी उघडायला लागतं.
आता घरटी कुठं करताय?
चला जाऊ द्या, जे असेल ती चांगली गोष्ट आहे म्हणायचं.
घरटी नाहीत ना करत.
पण त्यांच्या आशीर्वादानं आपलं बऱ्यापैकी कसं आहे, लोकांसाठी नाही पण मी माझ्या सेफ्टीसाठी का नाही ही बनवायला लागली आहे सेफ्टी डोअर.
बघू मी काय करतो मी कसं
बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की राधाताई आता लेकरं ही मोठी झाल्यात, एकटीच असते, तू सांगत जाऊ नको, आपलं सेफ्टी डोअर बसवून घे.
आज बाळून काय कारखान्यावर बाळू बाळू गेला कारखान्यावर आहे ते काय आलं तर.
तर बसवायला लागली या सेफ्टी डोअर, काम चालू आहे. झाल्यानंतर अजून एक व्हिडिओ करल, बघू त्याची डिझाईन ही ती कशी काढतात काय, तुम्हाला सगळं दाखवते मी. कालच करायचा होता दरवाजा, पण काल लेट झाल्यामुळं, कारण त्यांचं सगळं काम कालच उरकलं ना, त्याच्यामुळं आपल्याकडं आज आलेलं इथं. तर चला तुम्हाला पूर्ण का ना दरवाजा झाला झाल्यावर तुम्हाला दाखवल मी त्याची डिझाईन ही ती कशी बनवतात ते मी हळूहळू सगळं तुम्हाला दाखवून. तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला, तर बाय.